राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आज आहे मित्रांनो 31 डिसेंबर. तर हे बघा मित्रांनो, आता चाललो आहे घरी. घरी कशासाठी चाललो माहिती का? आता घ्यायची बघा मच्छी, म्हणजे मासे आणायला चाललो, कारण शेतामध्ये एकदम मस्त आणि माशाचा बेत करायचा आहे. आता बऱ्याच दिवस झालं मासे खाल्ले नव्हते बरं का. तर हे बघा, आता राहतच समज रानातूनच चाललो आहे घरी बरं का. तर चला, फाट्यावर गेल्यावर समज एक जणाला घेऊन ठेवायची सांगितली होती. एक जण समज ते माशावर एखाद्या वेळेस थांबतं, एखाद्या वेळेस नाही. त्याच्यामुळं आपल्या जोडीदाराला, एक मित्राला घेऊन ठेवायचे सांगितले होते. तरी बी माशावाला जर असेल तिथं तर तुम्हाला शूटिंग दाखवतो त्याची, नाही तर मग डायरेक्ट बनवतानीच. तर हे बघा, चाललो आहे आता शेतामधून. हे बघा, गाडी काढली, मोटरसायकल पण, आणि निघालोच मासे आणायला. आता एवढ्यात फोन आलता की येऊन मासे घेऊन जा म्हणून, घेऊन ठेवलेत. मग आता ते माशावाला राहतोय का जातोय काय माहीत. तर चला दाखवतो काय होईन ते होईन पुढची पुढं. तर हे बघा मित्रांनो, आलेलोच बघा इथं माशाच्या सेंटरवर. हे बघा, आता इथं मासे घ्यायला लागलो.
थोडा मागे रो थोडा बी चालवतो
हे बघा, हे माशाचं खोकं.
दुसरं कोण लाईन काय करू लागले आज जसे घाल की रो.
मला नको हे दाखवू.
हे पूर्ण चिलापी मासा आहे बरं का.
माळकरी नगदीच बंद होते दादा, व्हिडिओ बघायचे माळकरी नगदीच बघून बंद होणार आहे.
इकडं माळकरी आमचा.
आपण कधी खाल्लीच नाही.
हे बघा इकडं चिरायला चालू काटा
नाही. काय होतं का?
त्यांना नाही खाल्लेला का, नवीन खायला लागला तो आज.
नाही खात नाही पण मासे कधीच खात नाही.
कोण खात?
ते बोकडाचं थोडंसं हे असले मासे खाते नाही, मासे नाही खेचले फगडे जातलं नाही.
नुसतं बोकडाचं मटण.
बोकडाचं कोंबड्याचं.
बोकड चिकन खात होती, मासे नाही खाल्लेले त्याने अजून.
खाता येत नसं.
खात नाही आपण कधी वासाची तुम्हाला त्याचा हा ट्राय करून बघायचं.
आज नवीन खायचे त्याला.
खायचे होय.
31ला <laughs> नवीन वर्षाचं.
सुरू कर.
नुसती पोटातली त्यातली घाण काढा आणि हे करा.
होय ते मोटके सहित टाकले असते ना बघ.
मुंडके कशाला, मुंडकं अलग काढावं लागत असं.
हो, त्यांनी सौदले तैले होते पाटावरले.
मी सवतीत तळलेली होती. समज पाटात धरले का आपण, तर आपण बी सवत्यात तळीत होतो.
आणि मधलं घाण नाही काढायचे.
नाही, घाण काढीतो ना. <laughs> घाण कमून नाही काढायची?
काय नाही का त्यांच्या शेवळ खाल्लेलं.
आपण ते खाण्याचं आणि शेवट त्यांचं घाण पोटातली काढावंच लागत ना.
त्या बाय कॅरेट बघ.
बर्फ जिर जाय ऊपर.
माझ्या ध्यानात नाही ते वर ठेवायचं.
जिर जाव तू ते अर्धा.
ऊपर ना ठाके काही कॅरेट.
हा. हो नाही सर, तो पण तुटरो.
आता हे खोकं रोजची रोज आणता तुम्ही का तेच येतं बदलून?
नाही, ते आमचं एक 200 रुपयाला घ्यायचं, त्याला चिकटपट लावायची.
हां, मग ते
आपण आपलं वापरायचं, तुटायला लागलं की दुसरं घ्यायचं.
चिकटपट्टी कमी वापरतो जरा.
नाही, नुसतं फायबर असतं ना, हे चिकटपट्टी असलं तर पॅक राहता येते उचलायला बांधायला.
त्यातलं पाणी ते गळू नये म्हणून. हम्म.
ते तर तेव्हाच तुटून जाईल. बापरे, माझं ध्यान नाही राहिलं.
<laughs> चिर हाना निसती.
लहान कुठं बोलता बोलता.
तीन तीन हाना एका एका, कारण मसाला ते घुसला पाहिजे ना.
काही थर्माकोल कॅरेट पर झाकणो के थर्माकोल कॅरेट
हा बा.
मेल दिनो मग थर्माकोल कॅरेट थर्माकोल झाकणो के बस थर्माकोल कॅरेट मग थर्माकोल कॅरेट झाकणो थर्माकोल कॅरेट मेल दिन मग. तसले नाही भेटत ते. काय म्हणते ते काय?
दुसरा नाही भेटत आपल्याकडं मासा.
ह्योच.
कटला.
कटला नाही, त्यातलंही काट्यात कटल्यामध्ये.
कटला सुपरनेस. सुपरनेस.
नाही हो, ते काय म्हणजे त्याला मागायचे पाहिजे.
वामट.
पॉपलेट आणि ते काय
पॉम्पलेट पाहिजे.
वामट ना.
पॉपलेट कुठं आपल्याकडे भेटतंय?
आपल्याकडे पापलेट तर येतच नाही.
<laughs>
घेतलं होतं आम्ही कटला.
हा.
160 रुपयांनी विकायचं, 120 रुपयांनी घेतलं होतं.
हा.
विकलंच नाही बाबा.
नाही, ते मासा नाही कटत आपल्याकडं.
घेतलंच नाही, ह्यालाच मागायला लागले. तिला पण नाही का आणली आज तिला.
हे जास्त मागत आहेत चिलापी,
कोणता आणलं तू?
ही चव लागत.
पॉम्पलेट आणलं होतं.
कारण त्याच्यामध्ये जास्त काटे राहतात बघा.
कटला घेतलं होतं, कटला. कटलात काटे जाते तर आणि त्याला भाव बी जास्त आणि ते फिक्क लागतंय.
हां.
हे फिक्क नाही लागत, चव लागते. बारीक असताना पण चव लागत.
आता ते आम्हाला सुद्धा खाता येत नाही ते <laughs> कटल्या, मला बी आवडत नाही ते.
काटे असते त्याच्यातले.
पॉम्पलेट.
आम्ही 2 दिवस मासे कधी विकत नाही.
हम्म.
आजच्या आज आणायचं, ते काय पुरतंच आणायचं. ते 2 दिवस शिकलं नाही ते आम्हाला 60 रुपये बस घेतलं, कुठानं झाला आम्हाला.
माझ्या बुद्धीत राड असते बा. आणि ते डोचे.
हम्म.
धुवायचे तीन पाणी.
तिकडे गेल्यावर धुवायचे आपले दोन तीन पाण्याने.
ते काळं पाणी गेलं ना कडू लागत नाही. त्यात चांगलं नाही आलं तर कडू लागतं ते पोटातलं आताड्याने.
हम्म.
त्यो बोकडा तरी कोणता तरी पिसले कडू लागतो म्हणते.
ते पित्त असतं ते.
पीत जर फुटलं तर.
आख बोकडच होत काढू जरा.
तर हे बघा मित्रांनो, झाले बघा आता फ्रेश करायचे.
अरे मी नको टाकलं घरामध्ये माझ्या करण्यामध्ये.
आता दाखवतो डायरेक्ट शेतात जाऊन बनवताना, नाही मसाला घेताना पण दाखवतो वाटल्यास.
माझ्या करा.
हे कसं बसलोय टेन्शनमध्ये, <laughs>
कसं काम विचार करायला लागलं काय?
कसे खायचे विचार करायला लागलाय.
आता आमच्या गावातलं तुम्ही कुठे आले?
इथलाच आहे.
आपल्या गावातलं ते
हा,
गावात नाही
हे नाही का
गावात.
ना.
बाबर, हे जेसीबाला
हा.
हा, राजाभाऊ बाबर.
तिचं मोठं पोरगा आणायला लागलं बाबा. आता 4-5 दिवसात 5 किलो जेसीबी कुठं चालू आहे काय माहिती, सुपर नेसर कसला सांगते कट करून मोठ पण म्हणजे 4-5 किलो एखादा कोण कोण खातं काय माहिती.
दजीला भेटा लागेल मला. मला माशाचं काय मिळ आहे का नाही?
तर चला दाखवतो आता तिकडं पुढं दुकानावर गेल्यावर मसाला ते घेताना.
हो आले हो, तुमचे आले वाटतं मासे.
तर हे बघा मित्रांनो, इथं आलेलो बघा मसाला घ्यायला आणि हे दुकानचं नाव आहे बाबा टेंडर्स अँड किराणा. तर चला मसाला घेतलेला दाखवतो तुम्हाला. हां, ते आलं पुडीमध्ये द्या. आता एवढा पूर्ण मसाला घेतलेला बरं काही.
लाईव्ह लाईव्ह
नाही, लाईव्ह नाही, व्हिडिओ.
युट्यूब चॅनल
असं
तेल दिलंय का?
हा.
कुठे ते?
आम्हाला
हा, तू गेम खेळतोस, मला चांगलं
तसं नाही रे बाबा.
कसे?
ते डुप्लिकेट सामान द्यायला लागलं, त्याच्यामुळे शूटिंग चालू करायला लागलं ते.
एक्सपायरी.
तुझ्याकडे यायचं का एखादी वार?
हो.
काय आहे का डुप्लिकेट तुझ्याकडे एखादी वार? मग डुप्लिकेट असलं तर शूटिंग आहे आपल्याकडे, नाही तर मग अशी नाही.
बेसन
हां,
बेसन.
तसं असतं बाबा, आता काय सांगू
तर हे बघा मित्रांनो, झाले बरं का. घेतला आता इथून किराणा ते, म्हणजे किराणा नाही, मसाला घेतलाय.
मग असं होतं. एक नका तरी द्या ना फ्री.
काय बाबा, पैसे काय दिले.
हे लय येड आहे.
कोणते देऊ? हे ठीक का?
कशी कशी?
पिशवी राहून नाही तर कशाला घेतो आता ती.
अरे यात काहीच नाही निघलं.
तर चला मित्रांनो, आता दाखवतो डायरेक्ट शेतामध्ये जाऊन बनवतानीच. आता घरून अजून लय मोठे घ्यायचे बरं का, पातील येते पूर्ण. चला आता
माणूस वाढतो, 1 किलो मासे वाढतात. माणूस घेतलं की मग 1 किलो मासे वाढतात.
हे बघा, हे फाटा आहे आमचा. हे बघा, हे 4 किलो मासे. आता स्पेशल माधूला सांभाळायला ठेवलंय बरं का माशाला.
चला बघा होय नाश्ता. आता स्वपन बघतोय.
हम्म?
स्वपन आणि त्यांच्यात माणसं बघितलं आपल्याला.
कोणता सोपान?
देवरायचे सर पाहुणे लावले आपल्याला बघितलं.
त्याच्यामुळे तुला पुढं केलं ना मी. होय, इकडं बघ.
चला जायचं आपल्या.
तर हे बघा मित्रांनो, आलो शेतामध्ये. शेतामध्ये येऊन हे बघा चूल टाकली दगडाची. आपली
आपला रेशीम उद्योग दाखव. 2 लाखात लॉट गेला दोन.
पहिली चूल होती बरं का. त्याला आता पेटायचं ते काम चालू आहे आणि ते काम लावलंय माधुकड.
धुपन नको होऊन देऊ. आणि हे बघा मित्रांनो,
का माणूस हो तू का आणलं हे असले सरपंच कुठून?
हे चिलापी मासा आहे. हे समज 4 किलो बरं का पूर्ण. ह्या बॅगमध्ये 2 किलो आणि ह्या बॅगमध्ये 2 किलो, म्हणजे असा 4 किलो मच्छी आणलेलं आहे.
सहा माणसं नाही बाबा याच्यामध्ये का गावकरी माणसं तो एक 4 किलो दोघंच खाते का काय? चार पाच सहा माणसं म्हण.
मग जेवताना दाखवणारच आहेत आपण, सारे दिसणार आहेत माणसं जेवताना. आता बनवायला आपण दोघेच सध्या पुढं. <laughs> हे बघा असं लोकेशन आहे.
चंद्रिका दिसून देऊ नको हे चोरी जात्यान.
अजून बराच टाईम बाकी बरं का, पण तरी बी जेवायला अंधार पडतोय काय काय माहीत, तरी दाखवतो काय होईन तर होईन. चला पुढं. तर हे बघा मित्रांनो, केलं बघा चालू. आता याला मसाला ते लावायला चालू आहे इकडे जवळजवळ. आणि याला मॅग्नेट करून ठेवायचं थोड्या वेळ, अर्धा पाऊण तास 15-20 मिनटं असा मसाला ते लावून एकदम फ्रेशमध्ये ठेवतो बरं का. आणि नंतर मस्तवनी तेल पण ठेवले, तेल दाखव वर बघा, तेल पण वर ठेवलेलं आहे. तेलामध्ये मस्तवनी तळून घ्यायची एकदम जबरदस्त. आणि हे बाकीचे काही अजून शिल्लक आहे तिकडं, त्याची भाजी बनायची. तर हे बघा आलं आवरत आता हे मसाला ते लावून बरं का. लागलाय आडायला वासरू बी तिकडं फलतच. तर बघा मित्रांनो, आम्हाला जमते का नाही सांगा नक्की कमेंट करून. मसाला ते असा भरपूर लावलाय बरं का, त्याला भरपूर मसाला आणला होता आम्ही. आणि अजून त्याच्यावर लावायचं राहिले अजून लय मोठं लई वळायला लागलं तो वासरू. तर हे बघा मित्रांनो, मॅग्नेट करून इकडं मस्त बरंच वेळ झालं मसाला ते लावून ठेवलं होतं बरं का. आता याला आता फ्राय करायला टाकायचं बरं का. अरे बघा केली चालू.
पहिले खालून कचरा आहे बाबा.
तिकडं कशाला चाललंय मग? मस्त केली आता मच्छी फ्राय चालू.
पोळण.
नाही पोळत मला.
पंटक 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 म्हणजे ना आता.
आहे.
अरे उडलं तेल.
का माणूस आहे तू, नाही पळत बाबो, लांबच हो रे बाबा. गरम तेल आहे, पपडच काढीन तेल हो.
पुढंच काढी घेते हे झारे घे हालायला तू.
मी हालू का?
बघ त्या मग ते हलायचं आणि तळायचं त्याला मस्त लाल जरत होऊन दे.
झाला सांगा.
नाही ना बाबा.
हे सरक तू बाजू सरक.
इकडं कशाला उडून देतो त्याला? फक्त खालीवर करायचं माझं, काहीच करायचं नाही त्याला.
मी ते खालीवर केलं. ओके, खालीवरच केलं मी सर. वरलं अंग खाली आणि खाली अंग वर.
हां, कसं करायचं लय
खालचं तर शिजून दे ना अगोदर. ते मधलं बरोबर शिजत आहे सर.
चट शिजत मग. लय हलाहली करू नको माझं त्याला, कुठं जाशील ते. ते मटण फिटन का निबर वस्तू.
ते खालीच व्हायना, खालीवर व्हायना नीट हे.
हल्लाच हे करायचं त्याला, झाऱ्या घालायला इकून घालायचं झाऱ्या अंगा तसा डायरेक्ट इकून पलटी म्हणायचं त्याला.
चिटकलं ते.
बघ.
असं फुटत नाही असं.
लय खालीवर केलं तसं होतं. एक प्लेट धुईच्यावर
पिठत धरी नाही ते बाप्पा आहे ना.
पत्ता
मीठ मीठ.
नाही कुछ नाही.
ए, मीठ टाक तरी.
<laughs> घे बरं मिठाचा पुडा.
पाहिला गाणं तुला खाऊ घाल लागतं रे बाबा. हो, तू खायचं ते मीठ ना फिटन.
एवढा कमी घेतो.
आलंय तेल पोळत मला चांगला अनुभव आहे, चल ना. जर हातावर तर बरं काय.
थोडं जास्त पडू नये.
अरे किती तर फोडू याला गट बघा मीठ येईन.
बस आहे बस, एक तास सगळं मीठ खराब होत करून टाकतो ना.
अरे मीठ लागेल त्याला अजून.
बस झालं.
काय झालं? लय झोपून गेलं तोंडात. लगेच.
तर हे बघा मित्रांनो, असा पहिला आपला घाणा निघालाय बरं का. आणि आता टाका लागलो दुसरा घाणा. जाळ घाल, जाळ बनवू. ओ, आता दुपारा. तर हे बघा मित्रांनो, असं चाललंय बघा आमचं तळायचं काम. आता दाखवतो डायरेक्ट भाजी बनवतो. आणि आता हे आलंय बरं का बरंच उरकत. आता फक्त एक घाण्या इतकं राहिलंय. हे बघा, आणि एक घाणामध्ये चालू आहे.
तुमचं शरीर जर वाढत असलं, तुम्ही मासे खाऊ शकता.
तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट भाजी बनवताना. तर हे बघा मित्रांनो, आता इथं ही मच्छी बरं का. ही मच्छी, ह्या मच्छीची आता भाजी बनवायची आहे बरं का आपल्याला. वासरू भलतंच आरडते बरं का शूटिंग चालू केलं की, कारण ते बोललं की. हे बघा, इथं फ्राय केलेले आणि कोथिंबीर, मसाले. आणि हे बघा, इथं आता भाजी बनवण्यासाठी वर पातेलं ठेवलेलं आहे बरं का. तर चला, दाखवतो आता डायरेक्ट भाजी बनवताना. तर हे बघा मित्रांनो, मग असे दाखवले होते बरं का मी धुताना, पण तरी पण म्हणलं एक वेळेस आपलं फ्रेश धुताना दाखव. हे बघा, आता असे एकदम असे फ्रेश धुवून घेतले बरं का. हे पूर्ण मच्छी.
तर हे बघा मित्रांनो, आपला मसाला ते पूर्ण कालून घेतला बरं का, मिक्स करून इकडे जवळ. हे बघ, हे अख्खा मसाला आहे बरं का ह्यो, आणि मिक्स करून घेतलाय. आता फक्त काय राहिलं मध्ये का ह्याच्यामध्ये हळद आणि हे अद्रक पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट, हे दोन हळद आणि हा आहे पा येसूर. तर चला दाखवतो तुम्हाला आता डायरेक्ट मध्ये टाकतो मी. जाळ कर पुढं सरके. तर बघा हे आखा इकडे कर, इकडे घे ना. हे पूर्ण मसाला आहे बरं का मिक्समध्ये.
कुत्र्याला वास आला.
कुत्रं आलं काय?
हम्म.
बरं. हे पूर्ण मिक्समध्ये मसाला आहे आणि हे टाकून आपले हे बाकीचे मच्छी ते दाखवा टाकायचं आपल्याला. मच्छी बघितले ना?
आले.
आणि आले ना? जाळ कमी कर, पुढे माग. तर हे बघा मित्रांनो, आता टाकलेला मसाला ते पूर्ण. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला आता मच्छी. पूर्ण मसाला ते टाकलेला आपण पूर्ण. आता फक्त राहिली ह्याच्यामध्ये हळद, काही पेस्ट राहिलं ना, अद्रक पेस्ट, ते <laughs> उलट काम झालं तरी जमतंय.
नाही.
ती पुढे दुसरी पुडी. वासरू.
गाडी काय वेळ
हं? काय येईल ना.
गाडी गावात.
हा, बरं आता. हा.
माझं गावाला गेलो.
गावात गेला ना ते जिजाला आणि त्यांना आणायला. जाळ कमी करा.
इतक्या आत नाही टाकली, जमली असते का?
हम्म?
सर्व करा, पण सर्व टाकली असते ना.
शेरवा केल्यावर
हम्म. लय काळ.
आधी नाही जमायचं.
नाही, लय हिरवी हिरवी.
तेवढं पडे वाटे, आता काय करायचं?
नाही, ते हिरवी काळ होती ती.
ते मुच्छीचे काय आपल्याला हो कार्यक्रम माहितीच नाही काही.
नाही. त्याला आधीवर शर्व टाकायचं, शरीरातून हे करायचं. बंद कशी ती?
तर हे बघा मित्रांनो, अंधार पडाय बरं का शेवट जेवायला. इकडं झालं तर आता पंक्ती चालू जेवायला.
भाकर घ्या तुम्हाला.
आता अंधार पडल्यामुळं काय माहिती का, आता हे भाजी बिजी काही व्यवस्थित काही दिसा नाही बरं का. आणि माधुनी आणलं होतं त्याला बी चिकन थोडंसं पुन्हा पाठीमागून, त्याला मासे आवडतच नाही त्याच्यामुळं.
कुठे गेले तरी ताज्या कोण?
मीठ घ्या इकडं.
हे बघा हे रुद्रा, इकडं बघ रुद्रा.
कृष्णा, दोन काढे घे इकडं.
कुठं कांदे?
ते काय काढ?
काड्या होय.
काय काय मग?
कांदे दुर्गा.
गोल्या, ऐ गोल्या,
वल्या.
मोबाईल बघत बसला एक साईडला मस्त होऊन. चल ना खाय ना.
बाबा, मीठच घ्या इकडं जास्त मी पाण्यात.
हा, तर चला मित्रांनो, करतो तर आम्ही जेवण. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.